पापा ने शुरू कर दिया, पापा को कंट्रोल नहीं हो रहा है और मम्मी को ये देखो ती, तीखा तीखा बना दिया है.
जाळण धूर स्पेशल करतो मी.
ये देखो तीखे वाली special misal guys. Guys good morning, welcome to my new vlog. तर गाईज आता बग्या को घुमाने के लिए फिरवायला चाललेलो आहे अशा तऱ्हेने. तर सकाळच्या सात वाजलेले आहेत. थंडी एवढी म्हणावीशी एवढी नाही, पहिली कमी आली आहे थंडी. चला ह्याला फिरवतो आणि व्ह्यू पुढच्या साईडने घेऊ रानापासून. इकडं आलेलं आहे आणि इकडनं व्ह्यू शूट करायचं कारण काय बघू शकता, इकडनं डोंगरही दिसू शकते, धोकं पडल्यावर डोंगरावर बघू शकता, वरून सूर्य, खाली शेती आहे हिरवीगार. इथनं व्ह्यू जे आहे आणि बघ्या व्ह्यू विशेष म्हणजे व्ह्यू एक नंबर येतो इथनं, बघू शकता एक नंबर व्ह्यू. वरून चिमणी बिमणी वरडल्याला आवाज पण येतोय. तर चला जाऊ आता घरी. थंडी इथं जरा जास्त लागते कारण पाणी दिले रानाला, त्यामुळं इथं जरा थंडावा गारवा आहे. चला जाऊ, मस्तपैकी व्ह्यू. बघे आत गेलेला आहे, कुठे गेला कुठे गेला माकड तोंडी, हाय हाय इथंच आहे. हो का, झुडपातनं फिरतो इकडे तिकडं. <laughs> चला घरी गेलो भेटतो आता. तर इथं साडेआठ वाजलेले झालेत आणि मम्मी झाडू मारते, पप्पा गेले आता मोटर सुरू करायला. आणि बघू आपण पण काम लवकर लवकर आपटू आपटू लवकर लवकर उरकू आवरू. चला सुरू करू. बघा कुणाला तो बघतोय इकडे. मम्मी भांडी धुण्याच्या ह्याच्यात आहे. हे घे किटली आणि शोधणं. आणि इकडे पप्पा आणि मामा शेतीची पाहणी सुरू आहे, बघू शकता शेती. बघ्या बघ्या आला बघ्या आला,
देखने के लिए.
ये बघा बघ्याची पण पाहणी सुरू आहे. काय करतात शेतीत आमच्या दोघंजण. तर हे सीन चालू आहे सध्या. तर चला माझं एक थोडं काम राहिले ते करू उरकू आणि जाऊ आपल्या साईडवर. चला आता इस्त्री करू. पप्पांचे भरपूर ड्रेस आहेत, ते एक दोन तीन चार ड्रेस आहेत. तर लवकर लवकर इस्त्री करू, बघूया होत्यात का नाहीत, आणि परत जायचं साईडवर. आणि मम्मी bagheera ला पाणी घालते, आंघोळीसाठी गरम करत्या. मॅडम ठेवलेलं आहे काय बघायला? बघायला पाणी ओके. इस्त्री करतो तोच तर, इस्त्री करतो तोच तर.
तिथला वरला एक ड्रेस घेतला का?
कुठला वरचा द्या आता मी आता मी बसलोय, बघूया एवढं होतंय बघू मग सांगतो.
बरं.
हम्म चला
इकडे फिर.
नाही रे, ते गळ्यातलं काढलं नाही त्याच्या.
अजून कुठं पाणी घातलं?
चलो आंघोळी घालू.
थांब रे.
थांब शांत जरा.
मग शंभू नाही का? राजाला घालू का मग? ये राजा शंभू करायला.
हा चेन घालून दिला तुला.
ये राजा, राजा ये शंभू करायला.
चला आंघोळी घालू आणि परत भेटू. गाइस अभी करते हैं डिनर. आज ये डिनर में स्पेशल गाइस ये देख सकते हो मिसळ पाव गाइस. तो चलो गाइस, तो ये पापा को चालू देते हैं. पापा ने शुरू कर दिया, पापा को कंट्रोल नहीं हो रहा है. और मम्मी को ये देखो
जाळण धूर स्पेशल करतो मी.
ती, तीखा तीखा बना दिया है. ये, ये देखो तीखे वाली स्पेशल मिसळ गाइस, बिन ज़्यादा तर्री वाली, आप देख सकते हो स्पेशल मिसळ.
हो कटा कटवाली तर तरच पप्पा खात्यात, नाही तर पप्पा मग नाव ठेवतात. पप्पा तर
ज़्यादा तीखा होने के बाद ही पापा खाते हैं आराम से, नहीं तो बहुत ही दंगा शोर मचाते थे.
मम्मी दाड राहता है.
ये देखो बार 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 खाना जार कर चला.
एवढंच बारकं पाहिजे. कसं मिसळ असलंच असते, लगे लगे गही होत नाही. है ना?
गाइस ब्लॉगला इथं संपवतो. जर तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर जरूर लाईक करा, चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तब तले बाय गाईज.